पण माहितीये का, ह्याच्यापेक्षा जास्त टेन्शन मला माझ्या हेवी असण्याचं अं, ह्याला आहे, कारण ह्या आमचा एक डान्स आहे, त्याच्यामध्ये ह्याला मला उचलायचं आहे आणि आता माझं वजन तर आहेच, तसं मी आहे जरा दष्टपुष्ट, त्याच्यामध्ये अजून पाच किलो ऍड झाले <laughs> या घागऱ्याचं वजन.
बरं.
So all the best. मला इतके मेसेजेस आले त्या एपिसोडमुळे की अं, हे किती करेक्ट म्हणणं आहे की प्रत्येक वेळेस मुलीकडच्यांनीच खर्च करायचा का, तर आपण मुलीकडचे आहोत, इतके वर्षानुवर्ष तेच चालत आलंय म्हणून, आणि तुम्हीच काहीच नाही करणार का, कारण तुम्ही मुलाकडचे आहात.
हम्म.
सो हा प्रश्न लग्न ठरताना प्रत्येक मुलीच्या मनात असतो, पण ते बोलून दाखवणाऱ्या मुली फार कमी आहेत आणि ते बोलून दाखवलं की ती मुलगी वाईट, या मुलीला शिस्त नाही.
हम्म.
अं, हे सगळे तेवढेच उत्सुक आहेत आणि मीही तेवढी उत्सुक आहे, कारण मला स्वतःला माहित नसतं मला काय हवं असतं. त्यामुळे <laughs> मग कधीतरी मला हे आवडतं, कधीतरी मला वेगळंच काहीतरी आवडेल. आता मला माहितीये, मला आत्ता मी स्वतःला आवडतेय, पुढच्या तीन तासात मी स्वतःला हेट करणार आहे.
नमस्कार, मी निकिता, Marathi Manoranjanvishwaमध्ये तुमचं स्वागत करते आणि मी आता आली आहे कलर्स मराठी वाहिनीवरील Pinga Ga Pori Pinga या मालिकेच्या सेटवर. अ, सेटवर तसं नाही म्हणता येणार, कारण आपल्यासोबत कोण आहे, तेजा आणि हर्षित, त्यांचा
हॅलो,
नमस्कार.
संगीत सोहळा पार पडतोय. सो कसे आहात?
खूप छान, खूप मज्जा येते.
खूप सुंदर दिसताय. मला सुरुवातीला तुझ्या लुकबद्दल जाणून घ्यायला फार आवडेल, कारण तो नेकलेस आणि फार छान येते. काय सांगशील?
Thank you. पण अ, खरं सांगायचं तर ह्याच्यात अ, पूर्ण मेहनत आमच्या टीमची आहे, कारण अ, हा लेहंगा सिलेक्ट करण्यापासनं, म्हणजे हा लेहंगा आहे पाणेरीचा आणि अ, त्यांच्यासोबत आपण अ, काम करतोय, तर त्यांनी हा लेहंगा प्रोव्हाइड केलाय खास आपल्या शूटसाठी. आणि अ, आमचा स्टायलिस्ट आहे अ, अर्पित, तर त्यानेच हे सगळ्या गोष्टी अरेंज केल्यात, म्हणजे बिंदी असेल किंवा नेकलेस असेल, अ, बांगड्या वगैरे असतील. सो सगळं क्रेडिट मी त्याला आणि पूर्ण आमच्या टीमला देईन, किंवा ज्यांनी आम्हाला रेडी केलं बेसिकली, आमचे मेकअप दादा, हे दीदी. So to be very honest, माझं काहीच, मी, मी फक्त तिकडे पुतळा म्हणून बसले होते आणि मला सजवलं गेलं त्या पुतळ्याला, आणि so credit goes to them.
बरं, हे किती हेवी आहे?
खूप हेवी आहे, पण माहितीये का, ह्याच्यापेक्षा जास्त टेन्शन मला माझ्या हेवी असण्याचं अं, ह्याला आहे, कारण ह्या आमचा एक डान्स आहे, त्याच्यामध्ये ह्याला मला उचलायचं आहे आणि आता माझं वजन तर आहेच, तसं मी आहे जरा दष्टपुष्ट, त्याच्यामध्ये अजून पाच किलो ऍड झाले <laughs> या घागऱ्याचं वजन.
बरं.
So all the best.
Thank you.
काय सांगशील हर्षित, संगीत सोहळा पार पडतोय?
हां, अ, सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. हॅलो. अ, आज तुम्ही बघू शकता की खूप गडबड चालू आहे. हर्षित आणि तेजाच्या संगीत सोहळ्यासाठी सगळेच लोक एकदम धूमधाममध्ये हजेरी लावून आहेत आणि डान्स परफॉर्मन्सेस पण होणार आहेत. आमचा पण एकत्र परफॉर्मन्स आहे. ती म्हणली तसं मला उचलायचं तिला, पण काय टेन्शन नाही, आमची प्रॅक्टिस खूप छान झाली आहे. आणि अ, खरंच अ, ह्या कपड्यांमध्ये आम्हाला सजवण्यासाठी सगळ्याच टीमनी खरंच खूप मेहनत घेतली आहे. म्हणजे कॉस्ट्युमची जी सगळी टीम आहे त्यांची दिवसभर इकडे तिकडे धावपळ नुसती सुरू आहे, कारण त्यांना सगळ्या गोष्टी परफेक्शनच्या जवळ न्यायच्या आहेत. अम, अ, दुसरी गोष्ट, अ, कथानकात सुद्धा खूप आधीपासून ही गोष्ट हळूहळू पेरत चालली होती की हर्षित आणि तेजाचं काहीतरी होणार आहे, होणार आहे, होणार आहे, होणार आहे. आणि फायनली आता हर्षित आणि तेजाचं लग्न होणार आहे आणि आज संगीताचा कार्यक्रम, अ, मी सगळ्यांसमोर, अ, पार पाडणार आहोत. सो खरंच एक्साइटमेंट आहे त्या बाबतीत.
बरं, तेजा खूप सुंदर दिसते, एक नवरा म्हणून काय कॉम्प्लिमेंट देशील?
<laughs>
अ, मला असं वाटतं की <clears throat> होणारी बायको जेवढी सुंदर दिसेल तेवढ्याच न- नवऱ्याचं तेज सुद्धा उजळून निघतं. त्यामुळे आमच्यावरती ते काही नसतं, त्या अं, बायकोनी खूप छान आणि सुंदर दिसण्यावरती ते अवलंबून असतं की तो नवरा कसा दिसणार आहे. सो खरंच कॉम्प्लिमेंट तेजाला की ती खरंच खूप छान दिसते आज.
Thank you so much.
<laughs>
लग्न झालंय?
हो, माझं लग्न झालेलं आहे. <laughs> अं, नाही, मी गम गंमत मगाशी मी तसं म्हणलं की अं, माझ्यापेक्षा सुद्धा खूप जास्त एक्साइटमेंट माझ्या बायकोला मानसीला आहे की माझं ऑनस्क्रीन लग्न कसं होणार आहे ते. आणि <laughs> तिच्या मला आणि विदिशाला सुद्धा खूप शुभेच्छा आहेत की जसं आम्ही एक्सपिरियन्स केलं तसंच सिरियलमध्ये पण त्याच पद्धतीने सगळे विधी होताना आता ती बघणार आहे टेलिव्हिजनवरती, त्यामुळे ती पण खूप एक्सायटेड आहे आणि तिच्या पण खूप शुभेच्छा आहेत.
बरं, तू तुला माहिती का, तू दुसऱ्यांदा करत असलास तरी ऍक्च्युली म्हणजे खऱ्या लाईफ मधलं माझं लग्न आता आधीपर्यंत मी जे शोज केलेत, माझं लग्न होई होईपर्यंत ते तुटाय तुटायचं किंवा हा म्हणजे तुम्ही
हं.
<laughs>
अर्धेच विधी किंवा अर्धच सगळं रेडी, सगळं
हं.
अच्छा,
सगळं अर्धवट झालंय. आता पहिल्यांदा असं होणार आहे की फायनली एका मुलासोबत अं, ज्याच्यावर माझं प्रेम आहे त्याच्यासोबत माझं लग्न, म्हणजे रील मध्ये
नाईस.
हं.
त्याच्यासोबत माझं फायनली पूर्ण लग्न होणार आहे.
हो हो, nice.
So thank you.
Thank you, thank you. काय
सगळे रीतिरिवाज, संगीत.
सगळे रीतिरिवाज, Yes, everything.
नाही, आणि मला तेच मगाशी मी म्हणलो की ट्युनिंग खूप छान जमलं एकमेकांचं, की म्हणजे आम्ही अ, वे- म्हणजे काय म्हणतो वे- विविध इमोशन्सचे सीन्स एकत्र केले, म्हणजे चिडण्याचे, रुसण्याचे, अ, प्रेमळ अ, अनेक सीन्स होते. त्याच्यामुळे हिला ऍक्टर म्हणून पण आमचं खूप चांगलं बॉन्डिंग झालं आणि त्यामुळे अ, एक काय म्हणतो एक कम्फर्ट लेवल आहे की अ, कसेही अ, काय म्हणतो सीन्स असतील, विधी असतील, अ, ते काय म्हणतो साकारण्यासाठी म्हणून एक कम्फर्टेबल लेवल जो लागतो आपल्याला सहकलाकाराबरोबर, तो आम्ही खूप एक्सपिरियन्स केला.
हो.
सो त्यासाठी तिचं पण खरंच खूप कौतुक आहे आणि माझंही. सो <laughs>
<laughs> नाही, त्याचं स्पेशली जास्त कौतुक आहे, कारण त्याचं कॅरेक्टर मी खरंच सांगते इतकं ते दिसताना स्क्रीनवर तो ते इझी करून दाखवतो, पण हे ऍक्च्युअल मध्ये खूप खरं आहे. ह्याचं नाव आहे पार्थ केतकर.
हं.
हा आणि हा इंदोरी, हा हा पुण्याचा आहे आणि हा इतकं स्पष्ट मराठी बोलतो अस्खलित, आणि त्याला हिंदी कॅरेक्टर एक प्ले करायचंय
पुण्याचा आहे, पुण्याचा.
हं, हं, हं.
ज्याच्यामध्ये त्याला मराठी घाण बोलायचंय.
हं.
सो जास्त बोलता बोलता मध्येच तो हिंदी बोलत असतो आणि मग मध्येच अचानक त्याला थोडंसं मराठी बोलावं लागतं. It is very hard on screen. आणि हे सगळं करत असताना इमोशन्स दाखवणं, मला असं वाटतं की तुमच्या मातृभाषेत जेव्हा तुम्ही बोलत असताना तेव्हा तुमचा मेंदू आपोआप काम करत असतो, तुला इमोशन्स वेगळे फील करायचे तर.
हं. हं.
पण त्याचं तसं नाहीये, त्याचं खूप कठीण आहे. आणि मला वाटतं त्या आत्तापर्यंत प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी सिरियल बघून मेसेज केलेत किंवा सिरियल बघितले तर प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की अं, हा मराठी माणूस नाहीच आहे, हा ऍक्च्युअली इंदोरचा वाटतो.
अच्छा.
आणि म्हणजे हे त्याचं क्रेडिट आहे. आणि हे सगळं चालू असताना त्याच्यामध्ये म्हणजे त्याचं ती अंडरस्टँडिंगच एवढी नाही इन जनरलच, तर सीन फुलवताना त्याच्यामुळे जास्त मजा यायची की मग त्याचं हिंदीतलं मराठीत काहीतरी एक शब्द तो विचित्र बोलणार, मग त्याच्यावर मी चिडणार किंवा तेजा चिडणार.
हा
बेसिकली तेजा आणि हर्षितचं पण कॉम्बिनेशन इतकं भारी आहे ना, कारण ही टोकाला जाऊन निर्णय घेणारी आहे, लगेच तान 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 तान.
हं.
आणि असं जेव्हा असतं तेव्हा समोरचा माणूस खरंच तितका शांत, अं, काय म्हणतो आपण त्याला, ऐकून घेणारा लिस्नर आणि शम- समोरच्याला शांत करणारा सुद्धा असावा. तर ते I think it's काय अपोजिट अट्रॅक्ट म्हणतात तसं आहे.
हा, राईट राईट राईट.
वाव. अ, तू काही परफॉर्मन्स करणार आहेस हिच्यासाठी असा खास?
अ, नाही, अ, आमचा एकत्रितच एक डान्स परफॉर्मन्स आहे.
अच्छा, एकत्रच आहे. ओके.
सो या.
बरं, अ, सुरुवातीला पहिला दिवस तो आणि आता सिरियलला इतकं प्रेम मिळते, काय सांगशील त्याबद्दल? आणि आता हा सुद्धा जॉईन झालाय तुझ्यासोबत, तुझ्या आयुष्याचा जोडीदार रिअल लाईफ मधला.
हो, <laughs> ऍक्च्युली जसं बघायला गेलं तर मी आणि मिठू आम्ही दोघीच राहिलो होतो.
हम्म.
तर अम, आता फायनली एकटी मिठू राहणार आहे विदाऊट लग्न. आम्ही चौघी बाकीच्या लग्न संसार याच्यामध्ये गुंतलेल्या दाखवणार आहोत. पण अम, आतापर्यंतची जर्नी विचारशील तर खरंच खूप सुंदर जर्नी होती. म्हणजे इतके अप अँड डाऊन्स आणि इतके काय म्हणतो आपण त्याला, तेजा आणि विदिशा ना खूप जवळजवळच आहेत. म्हणजे मी काही अशी खूप एवढी तंतन नाही करत, पण येस मी तंतन करते इन जनरल लाईफमध्ये.
हम्म.
तर त्याच्यामध्ये ना अं, तंतण करणारी मुलगी किंवा you know सतत इरिटेट होणारी मुलगी वाईटच असते असं नसतं.
हम्म, हम्म.
हे या सिरियलमधून मला लोकांना दाखवण्याची संधी मिळाली, त्यासाठी मला खूप छान वाटतंय की प्रत्येक कशी चिडचिड करणारी किंवा जर जर just because she short tempered, she ती वाईट माणूस किंवा वाईट मुलगी नसते किंवा वाईट काय म्हणतो त्याला प्रवृत्ती तिची वाईट नसते, नसू शकते.
हम्म.
सो चिडचिड्या मुली पण चांगल्या मनाने चांगल्या असू शकतात आणि हे उत्तम प्रकारे दाखवण्याचं काम या सिरियलमधनं झालंय असं मला वाटतं.
अच्छा.
की त्या माणसाला सुद्धा मन असतं, त्या माणसाला सुद्धा इमोशन्स असतात, तो सुद्धा माणूस हर्ट होत असतो. फक्त बाकीचे खूप ल- तोंडावर रिॲक्ट होत नाहीत. हा माणूस जे तोंडावर वाटतं ते रिॲक्ट होतो. बाकीचे वाट बघत बसतात कदाचित आपल्याला हे मिळेल नाही मिळेल. याला असं वाटतं, या माणसाला असं वाटतं की त्याचा तो हक्क आहे, त्याने ते मिळवलंच पाहिजे. एवढाच डिफरन्स आहे. सो आतापर्यंतची जर्नी ती छान या करता होती, कारण हे सगळे इमोशन्स मला त्याच्या थ्रू प्रेक्षकांपर्यंत मांडता आले.
येस.
म्हणजे परवाचा एक I think आपण सीन केला अ, बघण्याच्या कार्यक्रमाचा. मला नाही वाटत बघण्याच्या कार्यक्रमामध्ये कुठलीही मुलगी असता तिच्या मनात हे सगळं असतं. म्हणजे मी जो- जेव्हा तो एपिसोड ऍक्च्युली इंस्टाग्रामवर आला ना, तेव्हा मला इतके मेसेजेस आले त्या एपिसोडमुळे की अ, हे किती करेक्ट म्हणणं आहे की प्रत्येक वेळेस मुलीकडच्यांनीच खर्च करायचा का, तर आपण मुलीकडचे आहोत, इतके वर्षानुवर्ष तेच चालत आलंय म्हणून, आणि तुम्हीच काहीच नाही करणार का, कारण तुम्ही मुलाकडचे आहात.
हम्म.
सो हा प्रश्न लग्न ठरताना प्रत्येक मुलीच्या मनात असतो, पण ते बोलून दाखवणाऱ्या मुली फार कमी आहेत आणि ते बोलून दाखवलं की ती मुलगी वाईट, या मुलीला शिस्त नाही.
हम्म.
आणि तो सीन जेव्हा झाला तेव्हा खरंच असं वाटलं की हे असं घडलं तर किती चांगलं होईल, की असे खूप डॉमिनेट करणारे इनलॉज जर का आले एखाद्या मुलीसमोर तर ते अ, असं ह्या सिरियलमध्ये जे त्या सीनमध्ये दाखवलं तसं घडलं तर किती चांगलं होईल. सो बेसिकली ते पात्र तसं आहे, आवडण्यासारखं आहे.
आणि त्याला कॉम्प्लिमेंट करायला असं एक ऍक्च्युली पात्र आहे की जे ऍक्च्युली नंतर सगळे शांतपणे हँडल करणार गोष्टी किंवा you know वेगळ्या पद्धतीने त्याच्या वेगळ्या पद्धतीने तो हँडल करू शकतो.
येस.
म्हणजे एकाचा पारडं खाली गेलं दुसरावर असं आहे.
हम्म, हम्म, हम्म. येस. अगदी शेवटाला येते खरं तर.
हम्म.
तुला तुझ्या रिअल लाईफ मधला जोडीदार नेमका कसा हवाय, शॉर्ट मध्ये काय सांगशील?
आम्हाला सगळ्यांना जाणून घ्यायचं.
<laughs>
अ, हे सगळे तेवढेच उत्सुक आहेत आणि मीही तेवढी उत्सुक आहे, कारण मला स्वतःला माहित नसतं मला काय हवं असतं. त्यामुळे <laughs> मग कधीतरी मला हे आवडतं, कधीतरी मला वेगळंच काहीतरी आवडेल. आता मला माहितीये, मला आत्ता मी स्वतःला आवडतेय, पुढच्या तीन तासात मी स्वतःला हेट करणार आहे. अ, हे ते सगळं माझ्या अंगावर आहे ना, ते मला इरिटेट करायला सुरुवात करणार आहे पुढच्या तीन तासात. सो खूप मिक्स्ड गोष्टी आहेत. अ, पण मला असं वाटतं की जो माणूस जबाबदारी घेतो ना, त्या माणसांकडे मी खूप अट्रॅक्ट होते. किंवा म्हणजे असं नाही, मा- पुरुषच असं नाही, मुली, मुलं, अ, बायका, म्हाताऱ्या बायका, जे लोक स्वतःसाठी जगतात, अ, दुसऱ्यां त्याच सोबत दुसऱ्यांसाठी जगतात, अ, जे लोक जबाबदारी ज्यांना कळते घेणं, एक you know दुसऱ्यांवर झटक झटका झटकी नसते, त्यांना माहिती आहे की त्यांना काय करायचं आहे आणि they take stand for it, they do it. मला ते अशी माणसं खूप आवडतात. सो येस, असं कोणी असेल तर कदाचित कोणी भेटला तर होईल. <laughs> जबाबदारी झटकणारे मला खूप राग येतो यार, कारण मी अठरा वर्ष वय वर्ष अठरा पासून घराच्या बाहेर राहते.
अगदी.
मुलगी असून घरातनं पैसे न म्हणजे दे- ते देत नव्हते असं नाही, मी नव्हते घेतले, पण त्यामुळे मला जबाबदाऱ्यांची जाणीव आहे इन जनरलच. सो येस, म्हणजे जबाबदारी घेणारा.